नांदगाव खंडेश्वर येथून जवळच असलेल्या शिवणी रसुलापुर येथे सर्पमित्र अंकुश कुर्जेकर यांनी अतिशय दुर्मिळ असलेला रेती साप पकडला. राजस्थान भागात काही ठिकाणी हा साप निदर्शनास येतो. याबाबत माहिती देताना अंकुश कुर्जेकर म्हणाले, हा साप अतिशय दुर्मिळ असल्यामुळे याला वनविभागाकडे सोपविण्यात येत आहे. वनविभागाशी याबाबत संपर्क झाला असून त्यांनी हा साप ताब्यात घेण्याचे व वनपरिक्षेत्रात सोडण्यात येणार असल्याचे सांगितले. रेती जातीचा हा सर्प तांबूस तपकिरी रंगाचा असतो. त्याच्या खवल्याच्या बाहेरच्या बाजूला काळा रंग असतो. लांबून पाहिल्यास त्याचे शरीर जाळीदार दिसते. साप अर्धविषारी असला तरी त्याचा दंश घातक ठरू शकतो. शरीराने स्थूल वाटत असलेला हा साप अतिशय चपळ असतो. या सापाला पकडतेवेळी शिवणी येथील त्यांचे सहकारी मोहन गौरखेडे हे देखील त्यांच्या मदतीला उपस्थित होते. अंकुश कुर्जेकर यांनी यापूर्वीही अनेक अत्यंत विषारी व धोकादायक असलेले साप पकडले आहेत.
अं, तो सरप आपल्या इकडे आहे नाही तसा राजस्थान इलाक्यात आढळल्या जाते तो सरप. आणि आणि तो फॉरेस्ट खात्यात आम्ही आम्ही जमा करत आहे. आणि तसेच आम्ही असं म्हणत होते की तो सरप आढळल्या तर जात नाही, पण
आपले सहकारी कोण होते सोबत आपल्या?
आता सरकार मोहन गोरखेडे आणि बस आम्ही अंकुश ज्ञानेश्वरराव कुर्जेकर.
सोबत तुमच्या मित्र? हां. हां, कोण्या ठिकाणी सापडला हा साप?
साप आपला शिवणी रसलापूर, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.
अच्छा, आणि कोणत्या शिव कोणत्या शिवारामध्ये?
अं, गवाई.
गवई शिवारामध्ये.
गवाई शेजार म्हणजे आपलं समृद्धी महामार्ग गडवल्या खडवल्या गेला आहे तिथं समृद्धी महामार्ग आहे तिथं.
असे अशा प्रकारे आपण इतर स साप आपण पकडले आहेत का याच्यापूर्वी?
हो हो, खूप सारे कोबरा, अं, धामण असे खूप सारे आहे.
हां.
सायपर सबन पकडलेले आहे.
अच्छा, तर हा साप आपण कृ यांना वनविभागाला सोपवणार आहात.
हो, वन विभागाला आम्ही सकाळीच त्यांना फोन केला, ते येणार आहे. सर्व आमच्यापाशी उपलब्ध आहे, आम्ही त्यांना सरप देणार आहे. त्यांनी वन विभागवाल्यांनी कळवलं का तुम्ही सरप सोडू नका, आपल्या इकडे ही प्रजाती आणि म्हणजे विषारी एक प्रजाती आहे, ते सोडू नका.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.